Hello guys, good morning, welcome to my vlog. तर गाईज, आज त्रिशूचा हाफ डे होता स्कूलचा, तर तिला सकाळी स्नॅक्सच दिला होता टिफिनला, तर टिफिन काही बनवला नव्हता. आणि नंतर त्रिशा गेल्यानंतर मग मी डायरेक्ट पावभाजी बनवली. पावभाजी बनवली यामुळे कारण पोळी आणि भाताचा ताण राहणार नाही मला, कान्हा सांभाळून नाही मॅनेज होत स्वयंपाक. तर मग पावभाजीच केली आज. आणि पावभाजीची पण एक सोपी स्ट्रॅटर्जी मला सापडली, ती म्हणजे ना कांदा, शिमला, टमाटा असा कापत बिपत नाही बसायचा, डायरेक्ट दळून घ्यायचा मोठे मोठे तुकडे करून. आणि कसं मग तो ग्राइंड झालेला असला की असं खाताना मग ते असं एकदम प्लेन पावभाजी लागते, फक्त बटाट्याचं थोडंफार राहिलं तर राहून जातं. बाकी पावभाजी एकदम सॉलिड झाली होती. सकाळी 8:30लाच माझी पावभाजी रेडी होती. त्यानंतर कान्हाला ब्रेकफास्ट वगैरे दिला आणि झोपी लावायला वरती नेलं. तो जोपर्यंत त्याची झोप होत नाही तोपर्यंत मला तिथंच बसून राहावं लागतं. मग टाईमपास करण्यापेक्षा मी योगा करून घेते, तेवढंच माझं मग शरीर हलकं-फुलकं पण वाटतं मला. जर मी योगा बंद केला ना तर मला असा खाण्यापिण्याचा गिल्ट येतो, त्यामुळे मी पोटभर खाते आणि योगा बी करून टाकते, म्हणजे मला खाण्याचा अजिबात गिल्ट येत नाही, मी काहीही खाते मग. आणि वेट पण माझं कंट्रोलमध्ये राहतं, जास्त वेट गेन नाही होत आणि लॉस पण नाही होत, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर मग आता कान्हा उठला आणि खाली जेवायला आली आणि मला इतकी भूक लागली होती की मी कांदा लिंबूसुद्धा कापला नाही.
A few moments later.
काय तो बेल्टन, काय तो अवतार करून घेते ग तू? खाल्ला का भत्ता? खाल्ला का बर? मग तू स्लो स्लो खात असशील.
संपत आलं होतं पण.
ते पाय, ते पोर बाय करताय बघ तुला. कान्हा बाय करताय का तुला? कर बाय कर त्यांना, कर बाय.
त्रिशू स्कूलहून आली, मग तिचं चेंज केलं कपडे वगैरे आणि तिला खाऊ घातलं. त्यानंतर कान्हाला पण खाऊ घातलं आणि मुलांची अशी दुपारची मस्ती चालू होती. त्यानंतर सायंकाळी मम्मी पण आल्या आणि आज माझं दिवसभर एवढं डोकं दुखत होतं ना की मी काहीच क्लिप घेतल्या नाही व्लॉगच्या, त्यामुळे आजचा व्लॉग थोडा छोटाच होतोय. पोरांपासून थोडी सुटका हवी म्हणून गॅस ओट्यावर येऊन बसली, तर कान्हा गॅस ओट्यावर चढायच्या प्रयत्नात आहे. आता स्वयंपाकच बनवून घेते. आज मी थोडं सिम्पलच जेवण बनवते, कारण मला आहे ना थोडा विकनेस आलेला आहे. तर आज पिठलं भात पोळीच बनवते. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.